मुंबई विभाग बारी समाज उपवर वधू परिचय मेळावा येणाऱ्या चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस अग्रसेन भवन शेगाव येथे आयोजित होत आहे. या गुगल लिंक फॉर्मवरती तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे. ज्यांना ऑनलाईन फॉर्म गुगल लिंक भरता येते ते ऑनलाईन फॉर्म भरू शकता. ज्यांना ऑफलाईन जो फॉर्म आहे तो फॉर्म भरून तुम्ही मंडळाची जी ईमेल I D आहे त्या ईमेल I डीवरती सुद्धा पाठवू शकता. ज्यांना जाहिरात द्यायची आहे ते जाहिरातसुद्धा देऊ शकता. जाहिरातीचे दर आहेत, तुम्हाला जर हाफ पेज द्यायचे असेल तर दोन हजार पाचशे रुपये आणि फुल पेज जर द्यायचे असेल तर चार हजार पाचशे रुपये आहेत. तुम्हाला मंडळाचा जो अकाउंट नंबर आहे त्याचं स्कॅनर पण आहेत आणि अकाउंट नंबर पण आहेत. खाली तुम्हाला जो दिसत आहे तुम्ही त्यावरती पेमेंट करून तुम्ही जो ईमेल I D आहे मंडळाचा त्यावरतीही तुम्ही पाठवू शकता. आता याच्यासाठी ज्यांना ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे गुगल लिंकवरती, ते गुगलची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या बायोमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये मिळणार आहेत. तुम्ही त्या लिंकला क्लिक करून तुम्ही हा फॉर्म भरू शकता. तर तुम्हाला हा फॉर्म कसा भरायचा तर तो आपण आता व्हिडिओ पाहू. तर चला आपण त्या व्हिडिओला आता सुरुवात करू.
बघा, ही गुगल फॉर्मची लिंक आहे. या फॉर्मला तुम्ही क्लिक केल्यानंतर हे पेज ओपन होणार आहे. या पेजवरती जे मंडळाचा जो अकाउंट नंबर देण्यात आलेला आहे सोळा नंबरला बघा, Maharashtra bank account number, I F S C code देण्यात आलेला आहे, जाहिरातीचे दर देण्यात आलेले आहे, अध्यक्षांचा नंबर, खजिनदार, सचिव यांचा नंबर देण्यात आलेला आहे. त्यानंतर ही ईमेल I डीवरती हा फॉर्म ओपन होणार आहे. उपवर वधू यांचं इंग्रजीमध्ये तुम्हाला नाव टाईप करायचं आहे. त्यानंतर दोन नंबरला तेच मराठीमध्ये नाव तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. तीन नंबरला तुम्हाला जी वर आणि उपवधूची जी उंची आहे ते याच्यामध्ये फूटमध्ये सांगण्यात आले आहे, तिथे तुम्हाला जो बॉक्स आहे तिथे क्लिक करायचा आहे. त्यानंतर उपवर वधूचा रक्तगट जो तुमचा ब्लड ग्रुप असेल तो तिथे तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर उपवर वधू वरांची जन्मतारीख, तुम्हाला सर्वप्रथम तुमचा दिवस, त्यानंतर तुमचा महिना आणि वर्ष असं तुम्हाला तिथे एंटर करायचं आहे. उपवर वधू वराचा जन्मवेळ जो तुमचा सकाळचा वेळ असेल बाराच्या पहिले तर एम, बाराच्या नंतर असेल तर पी एम, तुम्ही सहा नंबरला क्लिक करू शकता. सात नंबरला उपवर वधूवरांचे जन्मस्थळ जे जन्म तुमचं ठिकाण असेल तिथे सिलेक्ट करू शकता. त्यानंतर तुमचं जे आठ नंबरला जे शिक्षण लिहिलेलं आहे ते शिक्षण तुम्ही तिथे टाकू शकता. नऊमध्ये उपवर वधूचा नोकरी व्यवसाय, जर ते जॉब करत असेल तर जॉब, बिझनेस करत असेल तर बिझनेस, ते तुम्ही एंटर करू शकता. त्यानंतर उपवर वधूचे वार्षिक उत्पन्न तुम्ही उत्पन्न टाकू शकता, वर्षाचं उत्पन्न टाका. उपवर वधूचे मामकूळ मामकूळ जे मामाच्याकडचं नाव असेल ते नाव टाका. त्यानंतर जोडीदार असेल तर उपवधूवरांचे जोडीदाराची अपेक्षा, जे तुम्हाला अपेक्षा आहेत ते तुम्ही, जसे की तुम्हाला नोकरीवाला हवा आहे, बिझनेसमॅन हवा आहे, शेतकरी हवा आहे, ते तुम्ही तिथे एंटर करा. आणि जे संपर्कासाठी जे असतात त्यांचा मोबाईल नंबर, नाव आणि तिथे एंटर करा. त्यानंतर तुम्हाला पंधरा नंबरला तुम्हाला एक फोटो देण्यात आलेला आहे. त्यानंतर तुमचा जो अलीकडेच काढलेला एक फोटो तिथे तुम्ही ॲड फाईलला क्लिक करणार तर तो तुमच्या मोबाईलमध्ये गॅलरीमध्ये जो फोटो असणार तो तिथं इथून ब्राउज करून तो तुम्ही तिथे अपलोड करा. त्यानंतर तुम्हाला जे चारशे रुपयाचं तुम्ही स्क्रीनशॉट काढलेलं असेल, पेमेंट केलेलं असेल, अकाउंट नंबरवरती केलेलं असेल, गुगल पे, फोनपे, तर तुम्ही ॲड फाईलला क्लिक करा, ते तुमच्या मोबाईलच्या गॅलरीमध्ये जाणार आणि ब्राउजमधून तो तुम्ही तिथे तुमच्या याच्यामध्ये हा अपलोड.